नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण जागतिक व्याघ्र दिन निमित्त मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जागतिक व्याघ्र दिन दरवर्षी एकोणतीस जुलै रोजी जगभरात साजरा केला जातो. एकोणतीस जुलै दोन हजार दहा रोजी रशियामधील सेंट पीटर्सबर्ग येथे भरलेल्या व्याघ्र परिषदेत हा दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून घोषित करण्यात आला. या दिवशीचा उद्देश वाघांच्या नैसर्गिक अधिवासांच्या संवर्धनासाठी जागतिक पातळीवर प्रयत्न करणे, तसेच त्याबद्दल जनजागृती करणे आणि वाघांच्या संवर्धनासाठी येणाऱ्या समस्यांवर विचार करणे असा आहे. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला जगभरात सुमारे एक लाख वाघ होते. सध्या ही संख्या सुमारे चार हजार बासष्ट ते तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस इतकी असल्याचा अंदाज आहे. यापैकी सुमारे दोन हजार वाघ भारतीय उपखंडात आहेत. यामुळे या वाघां दिवसाचे महत्त्व भारतासाठी विशेष महत्त्वाचे आहे. वाघांची संख्या झपाट्याने कमी होण्याची कारणे नैसर्गिक अधिवास नष्ट होणे, चोरटी शिकार इत्यादी असे आहे. वाघांचा आकार हा स्थानिक परिस्थितीप्रमाणे कमी जास्त असतो. सायबेरियन वाघ हा आकाराने मोठा असतो, तर वाघ भारतीय वाघ त्या मानाने कमी असतो. सायबेरियन वाघ हा लांबीने तीन पॉईंट पाच मीटरपर्यंत असतो, तर त्याचे वजन तीनशे किलो किलोपर्यंत असते. हा अपवाद झाला, परंतु एकशे नव्वद ते दोनशे सेमीपर्यंत लांब असणारा वाघ, त्याचे वजन सरासरी दोनशे सत्तावीस किलोपर्यंत असते. वाघ जंगलात असणे हे जंगलाच्या स्वास्थ्याच्या दृष्टीने अत्यंत गरजेचे आहे. वाघ असलेल्या जंगलात साधे लाकूडतोड व जंगलावर अवलंबून लोक भीतीपोटी जंगलात जात नाहीत व जंगल सुरक्षित राहते. वाघ नाहीसे झाले तर जंगले साफ होण्यास वेळ लागणार नाही असा आजवरचा अनुभव आहे व जंगलतोडीने होणारे निसर्गचक्राचे दुष्परिणाम आज जागतिक तापमानवाढीने दिसूनच येते. वाघ कमी होण्यामागचे कारण पाहिले तर तशी खूप कारणे आहेत, जसे की जंगलतोड, अवैध शिकार, मानवी वस्ती, तसेच वाढत्या शहरीकरणामुळे जंगले कमी झाल्यामुळे जंगलामध्ये वणवे, महापूर इत्यादी विचार वाघांना नामशेष होण्यापासून होत आहे. त्यांना जर वाचवायचे असेल तर आपल्याला समाज प्रबोधन करणे गरजेचे आहे, लोकांमध्ये जनजागृती करणे गरजेचे आहे. आज आपण मराठी निबंध जागतिक व्याघ्र दिनानिमित्त मराठी निबंध थोडक्यात पाहिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.